सध्या भिवापूर तालुक्यामधला एक विषय प्रचंड गाजत आहे सगळ्या न्यूज चॅनलवर. एका शेतकऱ्याने घराच्या बाहेर फलक लावला आहे की शेतकऱ्यांना विश्वासात न घेणाऱ्या पार्टींनी आमच्या घरी मतं मागायला येऊ नये आणि त्यांनी बहिष्कारच घातलाय तसा निवडणुकीवर.
नाही, मला असं वाटते की तुम्ही जे सांगताय ती कुठली गोष्ट आहे मला माहीत नाही, पण भिवापूरचे म्हणताय, पण मी तुम्हाला निश्चितपणाने सांगू इच्छितो की शेतकऱ्यांकरता या सरकारने जेवढे कामं केले, जेवढे आश्वासनं दिले होते ते पूर्ण करण्याचं काम आपल्या सरकारने केलेलं आहे.
भिवापूरची आहे. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार,
Vidarbha आवाजमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
काल भाजप आणि काँग्रेस दोन्ही पक्षांच्या उमेदवारीच्या तिकिटा जाहीर झाल्या आणि एकूणच आपल्यावर भारतीय जनता पार्टीचा भार असल्यामुळे आपण आपल्या हिशोबाच्या व्यक्तींना त्या तिकीट वाटप केल्या असं म्हणणं होतं. म्हणजे एकूणच उमरेड शहरात जे नगराध्यक्ष पदाचे जे दावेदार होते, जुने 25 वर्षापासूनचे कार्यकर्ते दिलीप सोनटक्के आहेत, पूर्ण अरुणा हजारे यांचं नाव चर्चेत होतं. पण या सगळ्या लोकांना आपण बाजूला सारून प्राजक्ता रोहित कारू यांना तिकीट दिली. तसेच प्रभाग 8 मध्ये एक निष्ठावंत कार्यकर्ता होता, गेल्या अनेक वर्षांपासून तो पक्षामध्ये काम करत होता. तसंच प्रभाग 6, तर या ठिकाणी जे बाहेरून आलेले आहे, अर्ध्या रात्री त्यांच्या खांद्यावर तुम्ही पक्षाचा दुपट्टा टाकला आणि त्यांना तिकीट दिली. तर हे जे आहे आता जे नाराज झालेले कार्यकर्ते आहेत आणि उमेदवार होते इच्छुक, त्यांचा तुमच्यावर सरळ आरोप आहे की पैसे देऊन ह्या तिकिटा विकल्या गेल्या. तर हे जे लावलेले आरोप आहे याबद्दल आपण काय सांगाल?
बघा, नागपूर जिल्ह्यामध्ये 27 नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणूक आहेत आणि माझ्याकडे जो रामटेक जिल्हा आहे त्याच्यामध्ये 13 नगर परिषद आणि नगरपंचायतमध्ये निवडणूक आहे आणि अनेक ठिकाणी नवीन आणि जुने या सगळ्यांचा संगम करूनच तिकिटीचं वाटप झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की पार्टीमध्ये अनेक दावेदार, कारण भारतीय जनता पार्टी ही सगळ्यात मोठी पार्टी असं आपण वारंवार म्हणतो आणि त्याच्यामुळे इच्छुकांची संख्या ही फार मोठी आहे. आणि आपण जो मला प्रश्न विचारलात की अर्ध्या रात्री लोक प्रवेश करतात, त्यांना दुसऱ्या दिवशी तिकीट मिळते वगैरे, तर हे 100%च आपण हे सगळं करतो असं नाही, पण काही ठिकाणी राजकीय डावपेच्या अंतर्गत जर काही आपल्याला आपल्या अंतर्गत डावपेच जर समजा हे करायचे असतील तर अशा वेळेला काही निर्णय घेतल्या जातात आणि ते काही उमरेडमध्येच आपण घेतले असं नाही, अनेक ठिकाणी आपण बघितले असेल तर आज पक्षात आलेल्या माणसाला सुद्धा नगराध्यक्ष पदाच्या तिकिटा ह्या दिल्या गेलेल्या आहेत. काही राजकीय समीकरणं असतात आणि निश्चितपणानं माझा विश्वास आहे की ज्यांना तिकीट नाही मिळाली ते स्वाभाविकपणे नाराज असतातच, पण मला ठाम विश्वास आहे की आमचे जे कार्यकर्ते जे नाराज झालेले असतील त्यांना निश्चितपणानं आम्ही आपल्या मूळ प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न करू आणि ते सुद्धा निश्चितपणानं मूळ प्रवाहात येतील हा माझा विश्वास आहे.
तुमचे जुने खंदे कार्यकर्ते दिलीप सोनटक्के हे नाराज झाल्यानंतर शिंदे सेनेत प्रवेश केला यांनी आणि धनुष्यबाण खांद्यावर घेतलं. आता त्यांनी पूर्ण ताकदीने आपली फळी उभी केली आहे. ते आता म्हणजे तुम्ही जे काही प्रलोभनं द्याल त्याला बळी पडणार नाही असं त्यांचं ठाम मत आहे आणि आम्ही पूर्ण ताकदीने लढू आणि भगवा नगरपालिकेवर फडकवू असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांनी जो निर्णय घेतला असेल, जो काही आता काल मी बघितलं, ते आले ते मला भेटायला, आणि तुम्ही जे मला नगराध्यक्षाच्या कॅन्डिडेटबद्दल विचारलं, जवळपास 2019मध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे रोहित कारूंनी. ज्यावेळेला कोविडचा काळ होता त्या काळात रोहित कारूंनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याच्यामुळे ते नवखे आहेत की या नवीन उमेदवाराला तिकीट दिली असं म्हणता येणार नाही. दुसरं असं की आम्ही एक फ्रेश चेहरा, म्हणजे आमच्याकडे अनेक दावेदार होते, म्हणजे आता तुम्ही जे नावं घेतले ते सगळे अनेक आमच्याकडे दावेदार होते. शेवटी त्या सगळ्या दावेदारांपैकी कोणाला तरी एकाला तिकीट मिळणार आहे. आणि म्हणून मला असं वाटते की त्यांनी काय बोलावं तो त्यांचा अधिकार आहे. त्यांनी शिवसेनेचा धनुष्य आपल्या खांद्यावर घेतला याबद्दल मी त्यांना तर निश्चितपणानं शुभेच्छाच दिल्या आणि तुमच्याही माध्यमातून मी त्यांना शुभेच्छा देतो. पण शेवटी पार्टी ही भारतीय जनता पार्टीमध्ये नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकामध्ये जवळपास सर्वेच्या आधारेच आम्ही तिकिटा दिलेल्या आहेत. मागच्या वेळेला भदौरिया मॅडम ज्यावेळेला नगर परिषदच्या उमेदवार म्हणून आमच्याकडे होत्या त्याही वेळेला सर्वे झाला होता आणि सर्वेच्या आधारेच त्याही वेळेला आम्ही तिकीट दिली होती आणि आमचा त्यावेळेला मोठ्या फरकाने विजय झाला होता, हे तुम्हाला कल्पना.
बरं, आता हे जे बंड झालं, बंडाची जी ठिणगी उसळली आणि आता त्याचं वणव्यात रूपांतर होऊ घातलेलं आहे, तर या सगळ्या गोष्टीचा आपला जे उमेदवार आहे आणि आपली जी निवडणूक आहे त्याच्यावर काही परिणाम होईल?
नाही, मला असं वाटतं की सगळीकडे आपण बघितलं असेल तर बंड हा काही भारतीय जनता पार्टीमध्येच झाला असं नाही. तुम्ही वर्तमानपत्राच्या बातम्या जर पाहिला असेल तर आपल्या उमरेडमध्ये जर आपण उदाहरण घेतलं तर अनेक वार्डामध्ये काँग्रेसच्या लोकांना तिकीट न दिल्यामुळे काल तिथं पण नारेबाजी मला ऐकायला मिळाली.
दोन्ही पक्षांमध्ये ह्या गोष्टी झाल्या आहेत.
त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीतच बुवा बंड झालं आणि काँग्रेस एकदमच थंड आहे असं वगैरे काही नाही. तुम्ही भिवापूरला बघा, उमरेडला बघा, जिल्ह्यात बघा, सगळ्या ठिकाणीच या नगरपालिकेच्या निवडणुका एकतर काय झालं की रिझर्वेशन्सचे पण काही रेस्ट्रिक्शन आहे, अनेक लोक इच्छुक असतात आणि प्रत्येकाला असं वाटतं की मला यावेळेला संधी मिळाली पाहिजे. ती नैसर्गिक प्रतिक्रिया आहे, पण प्रत्येक मला असं वाटते भारतीय जनता पार्टी त्याच्यावर निश्चितपणानं मात करेल. आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही एक नगरपालिका पालिका अविरोध भारतीय जनता पार्टीचे 17चे 17ही सदस्य अविरोध निवडून आल्यामुळे तशी पण एक चांगली सुरुवात महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीची झालेली आहे.
बरं, काल त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे भाजप प्रदेश उपाध्यक्ष श्री राजूजी पारवे आणि जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही तुम्ही दोनच मुख्य मोठे नेते त्या ठिकाणी उपस्थित होते. पक्षात नव्याने आलेले किंवा आधीपासून सक्रिय असलेले प्रमोदजी घरडे नाही दिसले, पुन्हा माजी आमदार सुधीर पारवे यांची गैरहजेरी त्या ठिकाणी दिसून आली. तर यावरून काय असं आहे पक्षामध्ये काही तुमचा अंतर्गत वादविवाद?
नाही नाही नाही, आमच्या पक्षामध्ये कुठलाही अंतर्गत वादविवाद नाही. मला वाटते प्रमोदराव घरडे कुठेतरी बाहेर देशात गेलेले आहे आणि सुधीरभाऊ कुठल्या कामात व्यस्त होते, त्यांना काल बरं नव्हतं, मला फोन पण आला होता त्यांचा. ते प्रकृती अस्वस्थतेमुळे काल येऊ शकले नाही, त्यांनी मला कळवलेलं आहे. त्याच्यामुळे कुठलाही अंतर्गत वाद वगैरे नाही. शेवटी आमचा सामूहिक निर्णय आहे. आमची 5 लोकांची प्रत्येक नगरपालिकेमध्ये आमची टीम आहे कोर कमिटीची. आम्ही संचालन समिती नेमलेली आहे, जिल्ह्याची कोर कमिटी आहे. आमचे निर्णय हे सामूहिक होतात. हा केवळ राजू पारवे, आनंदराव राऊत, सुधीर पारवे यांनी घेतलेला निर्णय नाही, हा सामूहिक निर्णय आहे. त्याच्यामुळे बैठकीमध्येच ठरवून आम्ही निर्णय केलेले आहेत आणि ते सर्व निर्णय सर्वांना आम्ही सूचित केलेले आहेत. आणि मी तर उलट असं म्हणेल की काँग्रेस आणि भाजपमध्ये जो आमूलाग्र बदल दिसतो, काँग्रेसमध्ये एक दोन नावाच्या वर नावच दिसत नाही या शहरामध्ये. तुम्ही अभ्यास करा काँग्रेस आणि भाजपचा. भाजपमध्ये अनेक जाती धर्मातले लोक आज आमच्याजवळ रेसमध्ये आहेत. आमच्याकडे अनेक नेतृत्व संपन्न गुण असलेले या नगराध्यक्ष पदाकरता दावेदार आहेत आणि म्हणून नैसर्गिकरित्या आमच्यामध्ये स्पर्धा होणं क्रमप्राप्त आहे. पण तुम्ही उलट जर बघितलं काँग्रेसमध्ये, तर काँग्रेसमध्ये एक दोन नावं जर सोडले तर दावेदारीचे लोकच नगराध्यक्ष पदाकरता त्यांच्याकडे नाहीत. आणि म्हणून मला असं वाटते की ही पार्टी जी आहे सर्व लोकांना घेऊन चालणारी आहे, केवळ काही लोकांचीच मक्तेदारी या पार्टीमध्ये आहे असं नाही. आणि म्हणून सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा न्याय भारतीय जनता पार्टीमध्येच मिळू शकते, हे सुद्धा प्राजक्ता रोहित कारू यांच्या रूपानं जे आणि आमचे सगळे नगरसेवक हे जे आम्ही अनेक ठिकाणी आम्ही जुन्या चेहऱ्यांनाही संधी दिली आहे, काही ठिकाणी नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे. त्याच्यामुळे केवळ नवीनच लोकांना संधी दिली, जुन्याला नाही दिली, हा आरोप मी मान्य करू शकत नाही.
आता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुढची रणनीती काय असेल आपली?
पुढची रणनीती स्वाभाविक आहे की भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार या राज्यामध्ये आहे आणि अनेक निर्णय ते शेतकऱ्याच्या बाबतीत असो, बेरोजगारांच्या बाबतीत असो, महिलांच्या बाबतीत असो, लेक लाडकी बहिणीच्या बाबतीतले असो, महसूल विभागाने घेतलेले निर्णय असो, विशेषतः नगर रचना म्हणजे हे जे नगर परिषदेची निवडणूक आहे याच्यामध्येही आपण विकासाचे कामं साधारण आपलं सरकार असल्यामुळे निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीचा जर नगराध्यक्ष जर याही वेळेला या उमरेड शहरामध्ये पूर्ण जर आमची सत्ता जर आली तर निश्चितपणानं आम्ही सरकारच्या माध्यमातून उमरेड नगरीचा चेहरा मोहरा पलटवल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा विश्वास आहे. आणि हाच विश्वास घेऊन आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत. आणि माझा ठाम विश्वास आहे की पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या या कामावरती, नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्ही जो फ्रेश चेहरा या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला, निश्चितपणानं लोक त्याच्यावर शिक्कामोर्तब करतील, हा माझा विश्वास आहे.
पुढे जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या निवडणुका आहे, त्यामध्ये सुद्धा हीच भूमिका राहील का की तुम्ही कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यावेळेस तिकीट वाटप होणार आहे?
निश्चितपणानं आता पण आम्ही बघा, शेवटी एक पद्धत आहे. आमची पार्टी ही कधीही एकांगी निर्णय घेत नाही. आम्ही आता पण जिल्हा परिषदमध्ये 25-25 प्रमुख लोक आणि बूथ प्रमुख यांची सगळी मिटिंग घेऊन तिथनं नावं मागितलेले आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, आणि ते जिल्हा परिषदचे येणारे सर्व नावं आम्ही सर्वेला टाकतो. आमची तयारी सुरू झालेली आहे आणि त्या सर्वेमध्ये आलेल्याच्या आधारे एखाद दुकट ठिकाणी काही निर्णय बदलतील, ती त्या ठिकाणची स्थिती राहील, पण मॅक्झिमम ठिकाणी आम्ही सर्वेच्या आधारेच आणि आमची जी कोर कमिटी आहे त्या सगळ्यांना विश्वासात घेऊनच आम्ही तिकीट वाटप करणार आहोत.
सध्या भिवापूर तालुक्यामधला एक विषय प्रचंड गाजत आहे सगळ्या न्यूज चॅनलवर. एका शेतकऱ्याने घराच्या बाहेर फलक लावला आहे की शेतकऱ्यांना विश्वासात न घेणाऱ्या पार्टींनी आमच्या घरी मतं मागायला येऊ नये आणि त्यांनी बहिष्कारच घातलाय तसा निवडणुकीवर.
नाही, मला असं वाटते की तुम्ही जे सांगताय ती कुठली गोष्ट आहे मला माहीत नाही, पण भिवापूरचे म्हणताय, पण मी तुम्हाला निश्चितपणाने सांगू इच्छितो की शेतकऱ्यांकरता या सरकारने जेवढे कामं केले, जेवढे आश्वासनं दिले होते ते पूर्ण करण्याचं काम आपल्या सरकारने केलेलं आहे.
भिवापूरची आहे.
राहिला विषय, आता जसं मी तुम्हाला सांगतो 32,000 कोटीची एक मदत आपल्या सरकारने या ठिकाणी दिलेली आहे. उद्देश हाच होता की आज शेतकरी अडचणीत आहे, त्याच्या खात्यात पैसे गेले पाहिजे आणि म्हणून एवढं जे नुकसान झालं तर पहिले थेट मदत आपण शेतकऱ्यांच्या खात्यात टाकण्याचा प्रयत्न केला. राहिलेला विषय कर्जमाफीचा, त्याला पण एक गाईडलाईन माननीय मुख्यमंत्र्यांनी ठरवून दिली आणि 30 जूनपर्यंत आम्ही निश्चितपणाने जे शेतकरी ॲक्च्युली कर्जमाफीची ज्यांना गरज आहे, एक कमिटीच्या आधारे ती कमिटी स्थापन झाली आणि निश्चितपणाने 30 जूनपर्यंत त्याही शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार हे आश्वासन आपण शेतकऱ्यांना दिलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटते की त्याच्यातनं पण योग्य तो निर्णय सर्व शेतकरी बांधव करतील हा मला विश्वास आहे.
ठीक आहे, धन्यवाद.